सज्जन श्रोते चिंतक साधको, अमृतानुभव प्रकरण 2 गुरु प्रशंसा 105 पर्यंत आपल्या वाचून झालेले आहे. आता 106 पासून पुढे. कापराचे वडी अग्नी शोभा अल्पकाळ, तैसी निवृत्तीचे ठाई जगानसे स्थळ काळ. कापराला जर अग्नी लावला तर तो अग्नी शोभून दिसतो, परंतु कापराला अग्नी लावला की पाहता पाहता अग्नी आणि कापूर दोन्ही नष्ट होतात. म्हणजे कापराच्या वडीवर आगीची किंवा चैतन्याची शोभा अत्यंत अल्पकाळ राहते. त्याच पद्धतीने निवृत्तीनाथ आहेत त्यांच्या जागी जरी तुम्हाला थोडं काळ जग दिसलं तरी सुद्धा ते कापराच्या वडीसारखेच आहेत. कापराची वडी बघता बघता अग्निसहित स्वतः नष्ट होते. तसे निवृत्ती ज्याच्यातून सर्व वृत्ती आकारास आल्या, सगुण साकाराला जग आलं, तसेच हे निवृत्ती कापराच्या वडीसारखे आहेत. त्यांच्या ठिकाणी जग दिसतं न दिसतं तोवर जगासकट ते नाहीसे होतात. म्हणजे परब्रह्म परब्रह्म म्हणून लगेच लुप्त होतं. त्याच पद्धतीने कापराच्या वडीला लावलेला अग्नी कापरासहित लगेच नष्ट होतो. म्हणून कापराच्या वडीचा अग्नी कापरासहित लगेच नष्ट होतो, तो अल्पकाळच राहतो. त्याच पद्धतीने निवृत्तीच्या ठाई जरी ज्ञानेश्वरांना हे सर्व जगदाभास दिसला तरी सुद्धा ताबडतोब ते जग आणि निवृत्ती दोन्ही शून्याकार झाले. इतकं निवृत्ती देवांचं वृत्तीराहित्य आहे, इतकं तीव्र निवृत्ती देवांचं वृत्तीराहित्य आहे. म्हणून नीट ऐकावी. कापराचे वडी अग्निशोभा अल्पकाळ, तैसी निवृत्तीचे ठाई जगानसे स्थळ काळ. त्याच पद्धतीने निवृत्तीच्या ठाई जगाला खरं सांगायचं तर जागाच नाही, जगाचा ठाव ठिकाणच नाही. पुढे ऐका. सूर्य काय होय उदित वा अनुदित, सदोदित जो असे तो काय वंदनासाठी वंदना भावी, इतरा लागी प्रकटे मावळे, तैसा जो स्वभावेची नित्य वंद्य आत्मरूपे सदोदित, तैसा होई अन्यथा वंदन विषय. सूर्य काय होय उदित वा अनुदित. सूर्य बघायला गेलं तर उगवतो किंवा मावळतो असं म्हणता येत नाही. सदोदित जो असे, सूर्य नेहमीच असतो, तो उगवत नाही आणि मावळत नाही. म्हणजे पृथ्वीच्या त्याच्या भोवती फिरण्यामुळे सूर्य एकदा झाकला जातो, एकदा उघडला जातो, पण सूर्य सदा उदितच असतो. आपण म्हणतो सूर्य उगवतो आणि मावळतो, ते खरं नाही. म्हणून सूर्य काय होय उदित वा अनुदित, सदोदित जो असे तो नेहमीच असतो. तो काय वंदनासाठी वंदना भावी, जो सदोदित असतो तो उगवला का तर वंदनासाठी, आणि मावळला का तर आता वंदनाच्या अभावी. म्हणजे वंदन करण्यासाठी सूर्य उगवतो आणि सूर्य मावळतो का, कारण आता कोण वंदन करणार नाही असं थोडंच आहे. म्हणून सूर्य काही स्वतःचा उदो उदो करण्यासाठी सदोदित नाहीये, तो सदोदित सर्व जगासाठी आहे. परंतु पृथ्वीच्या त्याच्याभोवती फिरण्यामुळे तो उगवतो आणि मावळतो. काही लोकांना वाटतो सूर्य उगवला आता वंदन करावं, आणि लगेच म्हणतात छे छे आता सूर्य मावळला, आता मी वंदन कुणाला करू. तर सूर्य कुणी वंदन करावं म्हणून उगवत नाही आणि कुणी वंदन करू नये म्हणून मावळत नाही, तो कायम उदितच असतो असा त्याचा खरा अर्थ आहे. पुढे इतरा लागी प्रकटे मावळे, इतरा लागी प्रकटे मावळे, तैसा जो स्वभावेची नित्यवंद्य. इतरांसाठी प्रकटावं आणि मावळावं असे थोडेच निवृत्ती देव आहेत. ते स्वभावेची नित्यवंद्य, ते स्वभावाने स्वरूपताच, ते स्वयंसिद्धतेनेच सर्वांसाठी कायमस्वरूपी वंदनीय आहेत. आत्मरूपे सदोदित, ते सदोदित आत्मरूपाने नित्यवंद्यच आहेत. ते वृत्तीवर येतात आणि मावळतात असं नाही. जसा सूर्य कायम वंदनीय आहे, तो उगवतो आणि मावळतो असं नाही, तसेच निवृत्ती आत्मरूप असल्यामुळे ते वृत्तीरूपावर थोडेसे आले आणि परत वृत्तीरहित झाले तरी ते उगवले मावळले असं त्यांना म्हणता येत नाही. ते सूर्याप्रमाणे सदा उदित सदोदित आहेत. तैसा होई अन्यथा वंदन विषय. आणि इतकं असून निवृत्ती सदोदित असून सुद्धा त्यांनी वृत्ती पूर्णपणे नष्ट केल्यामुळे ते इतरांच्या वंदनाचा विषय होऊ शकत नाहीत. म्हणजे आत्म्यामुळे सर्व विषय जन्माला येतात, पण आत्मा कुणाचा विषय नसतो असा निवृत्तीबाबतचा दाखला देऊन आपल्या गुरुचं कौतुक ज्ञानेश्वर करीत आहेत. तेव्हा ही ओवी आता अर्थ सांगितला, नीट ऐका परत एकदा. सूर्य काय होय उदित वा अनुदित, सदोदित जो असे तो काय वंदनासाठी वंदना भावी, इतरा लागी प्रकटे मावळे, तैसा जो स्वभावेची नित्य वंद्य आत्मरूपे सदोदित हो कैसा होई अन्यथा वंदन विषय. त्या निवृत्ती वंदनाचा सुद्धा विषय होत नाही, इतके निवृत्ती निवृत्त आहेत, निर्विषय आहेत. पुढे तैसे स्वसमोरी कोणी सत्यत्वे प्रकटे, तैसे निवृत्ती वंदन आपण आपुल्या समोर येणे. मी माझ्या समोर कसा प्रकटू शकतो?
मी जिथे आहे तिथेच राहणार. माझ्या समोर मी दुसरा मी कसा तंतोतंत उभा राहू शकतो? तैसे निवृत्ती वंदन आपण आपल्या समोर येणे. निवृत्तीला वंदन करणं म्हणजे आत्म्यासमोरच आत्मा उभा राहून आत्माच आत्म्याला वंदन करतो. म्हणून जो माणूस निवृत्तीनाथांना वंदन करतो तो खरोखर स्वतःच स्वतःला वंदन करतो. इथे अष्टावक्र संहितेतील अष्टावक्रांचा श्लोक आठवून बघा. मला माझे नमस्कार एकला अविनाशिनी, जाईना येईना कोठे, तरीही विश्वव्याप्त मी. हीच भावावस्था ज्ञानेश्वरांची झाली. निवृत्तीना वंदन करताना त्यांना समजलं मी माझ्यासमोर उभा राहू शकत नाही, त्याचा अर्थच मी जर निवृत्तीना वंदन करीत असेल तर मीच निवृत्ती आहे आणि निवृत्तीच निवृत्तीना वंदन करतायत असा त्याचा सुस्पष्ट अर्थ आहे. तैसे स्वसमोरी कोणी सत्यत्वे प्रकटे, तैसे निवृत्ती वंदन आपण आपल्या समोर येणे. पुढे ऐका. आकाश दर्पणी नये प्रतिबिंबा साकारता, तैशाया निवृत्ती देव निराकार दर्पणा समोरी वंदनासाठी उभा ठाकिता, ठाव ठिकाणाही न उरे वंदन करत्याचा. आकाशरूपी आरशामध्ये प्रतिबिंबा जसं साकारता येत नाही तसं निवृत्ती देव जे स्वतः निराकार आहेत त्यांच्या समोर आपण उभं राहिलो तर आपली अवस्था अशी होते की आकाशात प्रतिबिंब नाही, तसं निवृत्ती समोर उभं राहिलं की ज्ञानेश्वर म्हणतात मी माझा नष्ट होतो. वंदनासाठी उभा ठाकिता, निवृत्ती रूपी आरशासमोर वंदन करावं म्हणून उभा राहिलो तर जसं आकाशात जसं प्रतिबिंब साकारत नाही तसं निवृत्ती म्हणतात, निवृत्ती समोर शिष्य म्हणून मी उभा राहिलो तर माझं बिंबच नष्ट होतं. ठाव ठिकाण नाही न उरे वंदन करत्याचा. आणि नित्य वंद्य अशा आत्मरूप निवृत्तीना वंदन करायला गेलो आणि वंदन करणारा नष्ट झाला. कारण आकाशरूपी आरशात जसं प्रतिबिंब नाही तसं निवृत्ती देव आरशात दुसऱ्या कुणाचं प्रतिबिंब राहतच नाही. केवळ निवृत्तीच राहतो, केवळ आकाशच राहतो, केवळ आत्माच राहतो. हेच ते मगाशी किंवा थोड्या वेळापूर्वी आपण सांगितलं ते मी नष्ट होणं त्याचा अर्थच आत्मा सर्वश्रेष्ठ आहे कळणं, किंवा आत्मा सर्वश्रेष्ठ आहे कळणं त्याचा उलट्या बाजून अर्थ मी नाही हे कळणं. म्हणून आकाश दर्पणी नये प्रतिबिंबा साकारता, तैशाया निवृत्ती देव निराकार दर्पणा समोरी वंदनासाठी उभा टाकिता, ठाव ठिकाण नाही न उरे वंदन करत्याचा. 111. उभा समोरी नये तरी ठीक आहे, परी वंदन करण्यासाठी नुरवे हे नोहे मना वाटे बरवे. एक वेळ निवृत्तीदेव गुरु माझ्यासमोर उभे नसले तरी मी मला चालू शकेन, परंतु वंदन करणाऱ्यासी नुरवे हे नोहे मना वाटे बरवे. एक निवृत्तीदेव माझ्यासमोर नसले तरी समोर आत्मा समजून मी त्यांना वंदन करीन, पण निवृत्तीदेवाला वंदन करताना वंदन करणारा मी ज्ञानेश्वर नाहीसा होतो. हे मात्र ज्ञानेश्वर म्हणतात, मला निवृत्तीदेवा तुम्ही खाऊन टाकलं, तुम्हाला मी वंदन करायला उभाच आहे, मी तुम्हाला वंदन करायला उभा असताना तुम्ही नसलात तरी मी ओळखेन की हे परब्रह्म म्हणजे तुम्ही आहात, पण तू तुमच्या समोर उभं राहून मी नमस्कार करतो तेव्हा तुम्ही मलाच खाऊन टाकता, हे मात्र माझ्या मनाला थोडंसं बैचैन करणारं वाटतं. असा एक छान हा गुरु शिष्यांचा अनुबंध आहे, अत्यंत भावमधुर अनुबंध आहे, तो आपण समजून घ्या. तुझ्या समोरी न ये तरी ठीक आहे, परी वंदन करणाऱ्यासी नुरवे हे नोहे मना वाटे बरवे. पुढे धोतर एकेरी वस्त्र करिता परिधान, बाहेरून कनवटीहून सुटे, लगोलग आतूनही सुटे तुटे. धोतरासारखं एकेरी असं मोठं वस्त्र नेसलं आणि ते नेसता नेसता किंवा नेसत असताना किंवा नेसलेलं असताना जर बाहेरच्या कनवटीतून ते धोतराचा पदर सुटला तर बाहेरून सुटला आणि आतूनही सुटला आणि एकदम धोतर गळून पडावं. तसं निवृत्ती समोर ज्ञानेश्वर गेले आणि बाहेरून ज्ञानेश्वर नष्ट झाले, म्हणजे बाहेरून धोतर सुटलं आणि आत जे निवृत्ती आहेत वाटले तेही सुटले. हे धोतर नेसलेलं असतं, धोतर जर कनवटीकडून सुटलं तर आतल्या बाजूने ते लगोलग सुटतं. तसं गुरुसमोर शिष्य उभा राहिला, बाहेरचा शिष्य नाहीसा झाला आणि ताबडतोब गुरुही नाहीसा झाला आणि शून्याकार ब्रह्मावस्था उरली. अत्यंत अत्यंत सुमधुर या गोष्टी आहेत सर्व. धोतर एकेरी वस्त्र करिता परिधान, बाहेरून कनवटी होऊन सुटे, लगोलग आतूनही सुटे तुटे. 113वी. प्रतिबिंब बिंबा सकटे जो मिळे तव स्वये नासे, तैसाची वंदिता वंदनीया मिळूनी नुरे पृथकत्वे. प्रतिबिंब बिंबाला मिळालं की नष्ट होतं, तसाच जो वंदनीय गुरु आहे त्याला वंदन करणारा ताबडतोब नष्ट होतो, तो वेगळेपणी उरत नाही. प्रतिबिंब बिंबा सकटे जवळ मिळे तव स्वये नासे. प्रतिबिंब बिंबा सहित जेव्हा एकत्र येतं तेव्हा स्वतः त्याचा नाशच होतो. तैसाची वंदिता वंदनीया, तसाच वंदन करणाऱ्या अशा वंदनीय गुरुला मी वंदन करतो तेव्हा मी नाहीसा होतो, वेगळेपणे उरतच नाही. म्हणून प्रतिबिंब बिंबा सकटे जव मिळे तव स्वये नासे.
प्रतिबिंब बिंबाशी एकरूप झालं की ते नाहीच होतं. तसाच निवृत्ती समोर प्रतिबिंब रूप ज्ञानेश्वर उभा राहिला आणि ज्ञानेश्वर वेगळेपणे उरलेच नाहीत, प्रतिबिंब नष्टच झालं, फक्त निवृत्तीच उरलंय, जग नष्टच झालं, फक्त आत्माच उरला. प्रतिबिंब बिंबा सकटे जो मुळे तो स्वये नासे, तैसाची वंदिता वंदनीया मिळूनी मुळे पृथकत्वे म्हणजे वेगळेपणे उरत नाही. 114. निराकारापाशी नाही दृष्टीचा थारा, म्हणून निवृत्ती पायाशी द्रष्टा दृश्य अद्भुत अभेद फला पावलोसे. निराकारासमोर गेलो आणि निराकार पाहायला गेलो तर आपल्या दृष्टीला ते सापडतच नाही, म्हणजे दृष्टीने निराकार पाहता येत नाही. तसंच निवृत्तीसाठी ज्ञानदेव गेले आणि द्रष्टा दृश्य हा प्रकार नाहीसाच झाला आणि केवळ अद्भुत अभेद फल अद्वय फल त्यांना प्राप्त झालं. निराकारापाशी नाही दृष्टीचा थारा, म्हणून निवृत्ती पायाशी द्रष्टा दृश्य अद्भुत अभेद फला पावलोसे. द्रष्टा दृश्य मावळलेली अभेद स्थिती ज्ञानेश्वरांना निवृत्ती समोर गेल्यानंतर प्राप्त झाली. जसं निराकाराला पाहू गेलं तर दृष्टीच नष्ट होते, तसंच ज्ञानेश्वरांचं निवृत्तीबाबत झालं. 116. कापूर अग्नी एकमेका मिलनी, पाहता पाहता हो समाप्ती, तैसीच सोहम भाव मिळणी, सहम निशेष असतोती. कापूर अग्नी एकमेकाला मिळतात आणि बघता बघता दोन्ही नाहीशी होतात. तसंच झालं सहा आणि अहम, निवृत्ती म्हणजे आत्मा, अहम म्हणजे मी ज्ञानेश्वर, तसंच सोहम भाव मिळणी, तसंच निवृत्ती आणि ज्ञानदेव सोहम म्हणून एक झाले आणि सहा आणि अहम हे तो आणि मी हे द्वैत निशेष झालं, म्हणजे सोहम तेही अस्तावले, विश्व ब्रह्ममय झाले. असं जे स्वरूपानंद म्हणतात की परमेश्वरचा आत्मा म्हणजे सहा आणि अहम म्हणजे मी, हे दोन्ही नष्ट होतं आणि केवळ शून्याकार ब्रह्म होतं, तेच इथे लिहिलेलं आहे. सोहम तेही अस्तावले, विश्व ब्रह्ममय झाले. तिथे सहा म्हणजे आत्मा म्हणजे निवृत्ती आणि अहम म्हणजे ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर निवृत्ती समोर गेले आणि सहा आणि अहम हे दोन्ही भाव नष्ट आले आणि केवळ अद्वय चेतना उरली. म्हणून कापूर अग्नी एकमेका मिलनी, पाहता पाहता हो समाप्ती, तैसीच सोहम भाव मिळणी, सहम निशेष अस्तवती. सहा आणि अहम हे पूर्णपणे नष्ट झाले, अस्तावले. स्वप्नी कांत कांता रमती रमणी हारपती, परी एका जागृती आपापले उरती, जा नाशोनी रमण स्थिती. तैसे सद्गुरु चरण शरणी जाता, संपती वंद्य वंदिता, केवळ उरे अनिर्वचनीय एकल, अशरीरी परी ससंवेद्य आत्मरूपता. कांताकांती स्वप्नात रममाण झालेली आहेत आणि स्वप्नातच ते रममाण होण्याचा आनंद उपभोगतात, परंतु जागी झाली की नवरा बायको आपापल्या जागी उरतात आणि तो रमण्याचा आनंद नष्ट होतो. तसंच सद्गुरु चरणाशी शरण गेल्या गेल्या सद्गुरु म्हणजे वंदनीय आणि शिष्य त्यांना वंदन करणारा वंदिता, तसंच सद्गुरु चरणाशी शरण गेल्या गेल्या वंदनीय आणि वंदिता ही दोन्ही अवस्था जाते आणि केवळ एक अनिर्वचनीय सांगता न येण्यासारखी केवळ एक अशरीरी शरीररहित परंतु ससंवेद्य आत्मरूपता उरते. सांगता न येण्यासाठी शरीर विरहित केवळ आणि केवळ ससंवेद्यता, स्वतःच स्वतःला जाणणारी जाणीव शक्ती उरते. कांताकांती स्वप्नात रममाण होतात, संभोगात रममाण होतात, आनंद उपभोगतात. असं स्वप्नामध्ये जर कांताकांती संभोगात एकत्र आली आणि तो आनंद उपभोगत असतील आणि पाहता पाहता ती जागी झाली तर दोन्ही आपापल्या जागी असावी आणि तो आनंद नष्ट व्हावा. तसंच काहीसं गुरुसमोर शिष्य गेला, गुरुचरणाशी शिष्य शरण गेला आणि गुरुचरण आणि शिष्याचं शरण, गुरु आणि शिष्य हे दोन्हीच बघायला गेले तर वेगळ्या अर्थाने नाहीसे झाले आणि केवळ ससंवेद्य आत्मरूपता, स्वतःच स्वतःला जाणणारी अद्भुत आत्मज्ञानरूपी प्रखर शक्ती उरली, असा याचा अर्थ आहे. पुढे 118, किंबहुना काय सांगावी शब्द भाषा, अद्वैत शब्दा ही ये व्यर्थता. व्यर्थता याच्या अर्थी मूळ शब्द उपखा, उपखा म्हणजे पोकळपणा. किंबहुना काय सांगावी शब्द भाषा, अद्वैत शब्दा ही ये व्यर्थता, म्हणून सारून दूर तिजला स्वसखा सद्गुरु निवृत्तीनी वंदिला. खरं सांगायचं झालं तर हे सर्व वर्णन शब्द भाषेमध्ये करता येतच नाही. अद्वैत हा शब्द सुद्धा व्यर्थ ठरतो, म्हणून सारुनी दूर तिजला, म्हणून सर्व शब्द आणि भाषा दूर करून स्वसखा सद्गुरु निवृत्तीनी वंदिला. माझा परममित्र सद्गुरु निवृत्ती, त्याला मी वंदन करीत आहे. विनाभाष होऊन पूर्ण मौनामध्ये मी वंदन करीत आहे. किंबहुना काय सांगावी शब्द भाषा, अद्वैत शब्दा ही ये व्यर्थता, म्हणून सारुनी दूर तिजला स्वसखा सद्गुरु निवृत्तीनी वंदिला. आता शेवटची 119 क्रमांकाची ओवी ऐका. ह्याच्या मैत्रीची नवलाई, अंगी एकपणाही ठाव नाही, गुरुशिष्य जोडी जगी प्रसिद्धीला पावली. पवाडू, पवाडू म्हणजे कौतुकाला किंवा स्तुतीला पात्र ठरणे, म्हणून गुरुशिष्य जोडी जगी प्रसिद्धी पवाडू, जगामध्ये कौतुक म्हणून प्रसिद्ध आली. याच्या मैत्रीची नवलाई अंगी एकपणाही ठाव नाही, गुरु शिष्य जोडी जगी प्रसिद्धीला पावली. गुरु शिष्य ही जोडी एकदमच प्रसिद्धीला आली. इथे गुरु स्वतंत्रपणे उरला नाही, शिष्य स्वतंत्रपणे उरला नाही. म्हणून ज्ञानदेव महाराज म्हणतात, माझे गुरु निवृत्ती यांची मैत्री आणि त्याचं विशेष त्याची नवलाई कौतुक करायचं झालं तर ते इतकं आहे की यांच्याशी माझं सख्यत्व झालं आणि त्यांच्यामध्ये ते एकटे असा एकटेपणाही उरला नाही, तर गुरुमध्ये शिष्य आणि शिष्यामध्ये गुरु असे मिसळून गेले की गुरु शिष्य हीच जोडी जगप्रसिद्ध झाली. तेव्हा ज्ञानेश्वर माऊली आपल्या गुरूंचं कौतुक करताना सांगतात की निवृत्ती देवासमोर शरण गेलेला मी ज्ञानेश्वर बालक त्यांना शरण गेलो आणि माझे गुरु इतके थोर आहेत की ते एकटेपणे ते राहिलेच नाहीत, तर ते आणि मी दोन्ही मिळून एक गुरु शिष्य जोडी अशी जगत प्रसिद्ध झाली. म्हणून गुरुबद्दल वर्णन करताना ते म्हणतात, याच्या मैत्रीची नवलाई अंगी एकपणाही ठाव नाही. निवृत्तीच्या मैत्रीचा विशेष असा की त्यांच्या अंगात एकटेपणा उरलाच नाही, गुरु शिष्य जोडी जगी प्रसिद्धीला पावली आणि गुरु शिष्य अशी निवृत्ती ज्ञानदेव जोडी जगप्रसिद्ध झाली. असा हा माझा मित्र सखा निवृत्ती आहे, गुरु आहे, त्याच्या चरणी मी शरण गेलो आणि निवृत्ती ज्ञानदेव अशी जगप्रसिद्ध गुरु शिष्य जोडी या निवृत्तीने जगापुढे आणली. अस्तु. हे फार मधुर विवेचन आज इथेच थांबवतो. उद्यापासून पुढील भाग. तर प्रकरण 2 गुरुप्रशंसामध्ये 119 पर्यंत आपल्या ओळ्या पूर्ण झाल्या. पुढील भाग जो आहे तो उद्या घेऊ. तोपर्यंत सर्वांना शुभ दिन, शुभ चिंतन आणि आज येथेच थांबतो. धन्यवाद. अस्तु.